एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये मी एका वाघाची शिकार केली होती आणि त्याचा दात काढून गळ्यात घातला. पण तो वाघ होता की बिबट्या? वाघाची शिकार केली होती, बिबट्या वगैरेंना तर मी असंच पळवून लावत होतो. वाघ की बिबट्या हा प्रश्न होता पत्रकारांचा आणि मी वाघाची शिकार करून दात गळ्यात घातलाय हे वक्तव्य होतं बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांचं. शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंतीच्या कार्यक्रमाला डोक्यावर फेटा, गळ्यात माळ, हातात तलवार अशा वेशभूषेत गेले होते. या कार्यक्रमादरम्यान गजानन शास्त्री यांनी संजय गायकवाडांच्या गळ्यात वाघाचा दात असल्याचं वक्तव्य केलं आणि त्यावरून उपस्थित पत्रकारांनी लगेचच संजय गायकवाडांना प्रश्न विचारले. त्यांनीही आपण वाघ मारल्याचं छातीठोकपणे सांगितलं आणि ते आले अडचणीत. आमदार गायकवाड यांच्या वक्तव्याची दखल वन विभागानं घेतली. त्यांच्या गळ्यात असलेल्या वाघाच्या दातासारखी वस्तू ताब्यात घेतली आणि डेहराडूनच्या वाईल्ड लाईफ इन्स्टिट्यूटमध्ये डीएनए टेस्टसाठी पाठवली. भारतात एकोणीसशे सत्याऐंशीच्या आधीपासूनच वाघाची शिकार बेकायदेशीर असल्यानं गायकवाड यांनी शिकार केली असल्याचं सिद्ध झालं तर त्यांच्या अडचणीत आणखी वाढ होऊ शकते. पण वाघाच्या शिकारीमुळं महाराष्ट्रातली राजकीय व्यक्ती चर्चेत येण्याची ही पहिलीच वेळ नाहीये. याआधीही असं घडलंय आणि तेव्हा वाघाची शिकार करणारे एकमेव मुख्यमंत्री म्हणून वसंतराव नाईक यांचं नाव इतिहासात कोरले गेलंय. नेमकं काय घडलेलं पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. खरं खरं सांगा, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी वाघाची शिकार केली होती यावर तुमचा तरी विश्वास बसला होता का? पण या किस्स्यानं तेव्हा महाराष्ट्र हादरला होता. वसंतराव नाईक तेव्हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान होते. एका हातात पाईप असणारे वसंतराव त्यांच्या खास स्टाईलसाठीही प्रसिद्ध होते. मुंबईच्या राजकारणातून वेळ मिळाला की ते ताडोबाला जाऊन निवांत विश्रांती घ्यायचे. असंच एकदा अधिवेशनातून मोकळं झाल्यानंतर त्यांनी ताडोबाचा रस्ता पकडला. नागपूरच्या विमानतळावरून त्यांची ओपन जीप ताडोबाच्या दिशेला वळली. त्यांच्यासोबत तत्कालीन वनमंत्री दादासाहेब देवतळे आणि वसंतरावांच्या पत्नी वत्सलाबाई हे सुद्धा होते. काही दिवसांपूर्वी वसंतराव नाईकांचा अपघात झाला होता, त्यामुळे त्यांचा एक हात प्लॅस्टर गुंडाळलेल्या अवस्थेत होता. आता ताडोबा म्हणजे वाघ हे समीकरण जुळलेलं. वसंतरावांच्या ओपन जीपनं ताडोबाच्या अभयारण्यात प्रवेश केला आणि थोड्याच वेळात वसंतरावांच्या जीप समोर आला एक वाघ. वाघ रस्त्यावर निवांत झोपला होता, पण शिकारी असलेल्या वसंतरावांना राहवलं नाही. त्यांनी खिशातून बंदूक काढली, चाप ओढला आणि वाघाची शिकार केली. मुख्यमंत्र्यांनी एका हातानं अचूक नेम धरून केलेली शिकार एका माणसाला विशेष आवडली, वनमंत्री दादासाहेब देवतळे यांना. त्याच रात्री रंगल्या गप्पा.
गप्पांच्या ओघात वनमंत्री दादासाहेब देवतळे यांनी शिकारीची बातमी पत्रकारांना मीठ मसाला लावून सांगितली. साहेबांनी कसा एका हातानं नेम धरला, वाघ कसा जागच्या जागी खलास झाला याचं वर्णन दुसऱ्याच दिवशीच्या वर्तमानपत्रात छापून आलं. आता त्यावेळी आपलं महाराष्ट्र राज्य नुकतंच स्थापन झालं होतं. लोक अजूनही इंग्रजांच्या कायदा व्यवस्थेतून बाहेर पडले नव्हते. त्यामुळे वाघ मारणं हा गुन्हा आहे हे ना लोकांच्या लक्षात आलं आणि ना प्रशासनाच्या. त्यामुळे या बातमीचं पत्रकारांकडूनही कौतुक झालं आणि लोकांकडूनही. पण बातमी छापून आल्याच्या दिवशीच वसंतराव नाईक यांनी सगळ्यांना ताडोबाच्या विश्रामगृहावर बोलवून घेतलं. सगळे पत्रकार हजर राहिले. चहा पाणी झालं आणि मग एकानं विषय काढला, साहेब तुम्ही मात्र चांगलीच शिकार केली. तसे वसंतराव काहीच माहीत नसल्यासारखे म्हणाले, शिकार ती आणि कशाची? समोरून उत्तर आलं, अहो वाघाची. आज बातमी लावली आम्ही, तुम्ही वाघाची शिकार केल्याची. वसंतराव म्हणाले, कोण म्हणाल? मी तर कुठलीच शिकार केली नाही. पत्रकार म्हणाले, अहो काल रात्री तर तुमच्या शिकारीचं वनमंत्र्यांनी चांगलंच कौतुक केलं. वसंतरावांचं उत्तर आलं, अहो राज्यात वाघाच्या शिकारीला बंदी आहे हे माहीत नाही का वनमंत्र्यांना? मी कशाला शिकार करू? तेव्हा पत्रकारांच्या लक्षात आलं की वाघाच्या शिकारीला बंदी असल्यानं मुख्यमंत्री वाघ मारलाच नाही असं सांगत आहेत. पत्रकार काय ते समजून गेले. त्यांनी जाता जाता स्मितहास्य करून वसंतरावांचा निरोप घेतला. पण वाघाच्या शिकारीची बातमी मुंबईच्या राजकारणात तापू लागली. खुद्द मुख्यमंत्र्यांनी वाघ मारणं ही शरमेचीच गोष्ट होती. विधानसभेत या मुद्द्यावरून वसंतराव नाईकांना लक्ष्य करण्यात आलं. तेव्हा विधानसभेतल्या चर्चेत वसंतराव नाईकांनी आपण वाघाची शिकार केल्याचं कबूल केलं. इतकंच नाही तर पूर्वीपासून शिकारी असल्यानं समोर वाघ पाहिल्यावर भावना आवरता आल्या नाहीत, झाली ती चूक झाली अशी पुष्टीही वसंतरावांनी जोडली. पुढे बोलताना वसंतराव नाईकांच्या डोळ्यात पाणी आलं. अश्रुपूर्ण अंदाजात ते सभागृहाला म्हणाले, माझ्याकडून चूक झाली, पण तुम्ही द्याल ती शिक्षा मला मान्य आहे. या चर्चेनंतर मात्र सगळ्यांनीच या विषयावर पडदा टाकला आणि वाघाची शिकार करणारे एकमेव मुख्यमंत्री म्हणून वसंतराव नाईकांचं नाव इतिहासात कोरलं गेलं. वसंतरावांचा किस्सा आणि संजय गायकवाड यांचं वक्तव्य याबद्दलची तुमची मतं कमेंट करून सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.